ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 3,67,000 रुपये किमतीचे दागिने आणि रोख रकमेची चोरी नवीन पनवेलमध्ये करण्यात आली आहे. बंद घराच्या खिडकीचे ग्रिल तोडून चोरट्याने सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा 3,67,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी चोरट्याविरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र डोंगरे यांचा सुनीती बंगला प्लॉट नंबर 22, सेक्टर 12, नवीन पनवेल येथे आहे. डोंगरे 9 मार्च रोजी 3 महिन्यांसाठी अमेरिकेला गेले आहेत. त्यांच्या घराला कुलूप आहे. त्यांच्या घराच्या खिडकीचे ग्रिल तोडून खिडकी उघडून चोरट्याने आत प्रवेश केला आणि घरातील चांदीची गणेश मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, चांदीचे हत्ती, बाळकृष्णाची मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती, हिऱ्याची अंगठी, सोन्याचा हार, सोन्याच्या बांगड्या, रोख रक्कम, अमेरिकन आणि ऑस्ट्रेलियन डॉलर असा एकूण 3,67,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी खांदेश्वर पोलीस ठाण्यात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.